बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित एक कादंबरी, बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण 12वे. वारणेच्या डोहात एका मरळीनं पाण्यातून एकदम वर उसळी मारली आणि पुन्हा तिनं त्याच डोहात खोच मारली. दिवस नुकताच मावळला होता. नदीकाठचा गारठा हळूहळू वाढू लागला होता. सबंध पाण्यावरून मासळीचा वास तरंगत होता. अवताहून सुटलेली बैलं घेऊन एक शेतकरी वारणेच्या काठावर उभा राहून बैलांना पाण्यावर घेऊन झाला होता. बैलाने भरपूर पाणी प्यावं म्हणून हलकेच शिळे घालीत होता. बैलांचं पाणी प्यायचं झालं तसं त्यांना त्यातल्या एका बैलाच्या पाठीवर काडकन चाबूक ओढला. त्याचा फाडकन आवाज वारणेच्या शेवऱ्यात घुमला. माशांची टोपली भरलेली कावड घेऊन दोन कोळी वारणेच्या काठावरनं दरड चढत होते. त्यांचे अंग पाण्यात निथळत होती. वर येऊन त्यांनी तांबूस रंगाचं धोतर नेसली, अंगात कुडती घातली आणि काठावरच उकिडवं बसून चिलीम भरली. चकमकीवर विस्तव केला आणि चिलीम पेटवली. मग ते तसेच माशाच्या कावडी घेऊन गावात सटकले. मास असं म्हणून ते गावातून फिरू लागले. असेच ते एका वाड्याजवळून निघाले होते. तेवढ्यात वाड्यातून एक दणकट अंगाची बाई बाहेर आली. कासुटा घातलेली, इरकली, जाडं भरडं लुगडं अंगावर, पायात जाड चांदीच्या साखळ्या, कमरेचा चांदीचा कंबरपट्टा तशा पुसट अंधारातही झळकला. मासवाल्या! तिच्या हातात खराटा होता. मसरानं शान घाण करीत होती ती. काय हो वहिनी, मरळ हाय काय? हाय हाय. किती पैसे? 10 रुपये. अरे भाड्या, नदीवरलं फुकटचं मासा आणतोस आणि त्याला 10 रुपये? अहो, अखंड दिवस नदीत कुडकुडत मासं धरीत होतो. पाण्यात अंग भिजून कसं झालंय बघा की. काय झालं तुझ्या अंगाला? चांगला शिशवी लाकडागत चमाक तुयास अंधारात सुधीक. 5 रुपयाला दे एक मरळ. नाही अक्का, एवढ्या पैशात लेकरा बाळाची पोट तरी कशी भरायची? अरे मस्त टोपली भरली तुझी माशानं. नाही परवडत.
तुझं र काय? तिनं दुसऱ्या कोळ्याला विचारलं. माझ्याजवळ मरळ नाही. आणि वडशिवळा? मग काय हाय? एका धुकटी नुसती हलवीत आलायस. चिंगळ्या आहे त्या नुसत्या. डोकरा नाही बी. मग दिवसभर काय केलास? मरळ नाही, डोकरा नाही, वडशिवळा नाही. बायको हानील की चपल्यानं तुझी. मला बायको नाही अक्का. अरे अरे का रे? एकटा जीव सदाशिव. तो म्हणजे कोण देईल गरीबाला बायको? अरे कोळ्याच्या पुरी चिक्कार हाय त्या तरण्या भांड. पण ठरवायचं कोण? तो मी ठरवतो की. तू तयार आहेस काय? एका पायावर. भडव्या मासं तेवढं जमवून दे की. माझ्याजवळ नाहीत अक्का. म्हटलं नाही का नुसत्या चिंगड्या आहेत. तुझ्या दोस्तांकडनं घे की. त्यो लई बारा भिंडा. भडव्या तुझं लगीन मी ठरवणार आणि तुझा दोस्त तुझा ऐकना होई. अक्का 10 रुपयाला घेता का? मला अजून गावात फेरी मारायची आहे. 5 रुपयाला दे भडव्या. असं म्हणून तिनं कमरेची पिशवी काढली. त्यातली चिल्लर तळ हातावर ओतली. 5 रुपये त्या पुढे केले. अक्का भाकरी एक द्या की. कोळी, इतक्या लवकर तुझ्या बानं जेवण केलं होतं का? शिळी चाललं. तो होय होय अक्का मला बी एक द्या. अरे भाड्या, वाईच ग्वाड बोललं की लगेच पाय पसरायला लागलास. ती आत गेली. बुट्टीतली भाकरी घ्यायला लागली. ए सटवे, तिथं काय हाय? तिची गोरीपान सवत तिथं आली. भाकरी? कुणाला भाकरी देते सटवी? कोळ्याला. मासा घेतलाय मी. मालकाला सांगू का? का आम्ही काय माणूस नव्ह का? म्या मासा घेतला म्हणून काय झालं? रकमा. आणि पैसे कुठलं ग? सवत. आहेत माझ्याजवळ. तिनं कमरेचा कसा काढला आणि तिच्या पुढं नाचवत त्यातल्या पैशांचा खुळखुळा आवाज केला. वाईस इकडे यावं. गुरीनं आपल्या मालकाला हाक मारली. दाला दादर उतरत दान दान पाय वाजवीत खाली आला. काय झालं ग? तुमच्या आईचं तुमच्या ह्या सटवीच्या सटवीचं धरून हिनं बघा की काय कारभार केलाय. काय केलं? तो मासा घेतलाय त्या कोळ्याकडनं आणि वर भाकरी देते या त्याला.
रकमा, तुझं लक्षात ठीक दिसत नाही. मग म्या काय करू? जीवाला माझ्या आनंद त्यो कोणता? तुम्ही बसता हिला घेऊन. मग तुला काय पाळण्यात घालून हलवू का? तुम्ही दुसरं लगीन का केलं? सवत का आणलीसा? रकमा, अगं उंडगे, तुला पार झालंय काय? सवत, तुम्ही कवा मनापासून जवळ आलाय का वाडवानी? रकमा, आता ह्याच्यापेक्षा काय करू मी? तो, अक्का इकडेच बसलासा होय भांडत. कोळी, अरे बघ की हे मालक आणि ही सवत. मला तेवढी भाकरी द्या, जाऊन जरा चिंगळ्याचं कोरड्यास करून खातो दोघं बी पोरा बाळांच्या सकट. कोळी. ते भांडण ऐकून कोळी लाटकन हल्ला. जाता जाता मागं राहिला कोळी म्हणालाच, आका माझ्या लग्नाचं बघा तेवढं. तोच सवत पुढं झाली. हात काळीकडे करीत तो कोळ्याला म्हणाली, हिलाच ने जा, माझ्या मागची पिढा तरी जाईल. अगं मी पाटलाची आहे, पाटलाची. पाटलाची असतीस तर अशी वागली असतीस काय? काय झालं? तिनं हातातली मरळ तशीच धरली होती. मालक बघा लई कारभार करते या, तरी बरं गोट्यात तिला ठेवले या म्हणून. घरात घेतली असती तर काय उजेड पाडला असता ही ना. सवत, ए ती वाम टाक. मालक, नाही मी टाकणार. रखमा, कुणाला विचारून घेतलीस ती? तुझ्या आईला तुझ्या. असं म्हणून त्यानं तिथला कळूक घेतला आणि तिच्या अंगावर धावला. मार बघू. रखमा. असं म्हटल्यावर त्याचा पारा चढला आणि त्याला कळकानं फोडलीच. बडवा रांडला आणि घरातून हाकलून द्या. सवत, मी काय मागं लागून आली या काय? चांगलं भट्टा बामणाच्या देखत लगीन लावलंय म्या. उलट बोलल्यावर त्याचा पारा अधिकच चढला आणि तो तिला कळकं फुटस तोर बडवू लागला. तशी ती बोंबाली, जाते मी पाटलाकडे, गुयन पाटलाकडे. नाही तुला टकरा लावीन तर मी राजू पाटलाची लेक नव. रकमा, जा बोंबलत कुठं बी जा, काय करतो तुझा गुयन पाटील बघतोच मी. आणि ती आरडत वरडत वाड्याच्या बाहेर पडली. सगळा गाव जमा झाला. ती रस्त्यानं पदरानं डोळी पुशीत निघाली आणि दान दान पावलं टाकीत बहादूरवाडीच्या दिशेनं सुटली.
ती गावातून बाहेर पडली तेव्हा अंधार चांगला दाटला होता. हायवेवर मोटारी धावत होत्या. त्यांचा रॉय रॉय आवाज येत होता. गाड्यांचे दिवे त्या वळतील तसे प्रकाश होत दूरवर जात होते. रानातल्या उसांच्या मळ्यावरून गार वारा भरकडत होता. वस्तीवरची कुत्री भुंकत होती. चिंचोळ्या पांदीनं रखमा झाप झाप चालली होती. पायातल्या जड शीळ साकळ्यांचं तिला काहीच वाटत नव्हतं. पदर चापून चोपून घेऊन ती लगालगा निघाली होती. तिचं मन आता चांगलंच पेटलं होतं. कमरेचा कंबरपट्टा जरा हातानं वर खाली करत ती दान दान पावलं टाकीत निघाली होती आणि समोर बहादूरवाडीचे दिवे तिला दिसत होते. चिंचोळ्या पांदीतून ती आता बहादूरवाडीत घुसत होती. वाडीच्या पश्चिमेचा अफाट माळ तशा अंधारातही दिसून येत होता. पिराच्या अंगावरचा पांढरा गल्लप तशा अंधारातही दिसत होता. पिरापूरची चिंचेची झाडं मुक्यानं उभी होती. पुढच्या तळीवरून येणारा वारा तळीचा मातकट उग्र वास तिथं जवळच पसरवत होता. ती गुयंद पाटलांच्या वाड्यात तावा तावानं घुसली आणि तिनं हाक मारली, पाटील! अंधार पडला होता. दरवाजात पेट्रोमॅक्सची बत्ती प्रकाश ज्योत टाकत होती. रस्त्यावर त्या प्रकाशाचं चांदणं पडलं होतं. तिनं पुन्हा हाक मारली, पाटील आहे ती का? कोण हाय? मी कनेगावची रकमा. अगं ये की मग, तिथनंच काय वराडतीयास? पाटील कुठे गेलं सांगा. अगं आत तरी ये, असं का खुळ्यागत करतीयास, नवीन असल्यागत? ये ये आत. पाटलीन बाईने दिवा पुढं केला. रखमा आत घुसली आणि उंबऱ्यावरच बसली. अगं उंबऱ्यावर काय म्हणून? रानू, पाटील आल्याशिवाय मी इथनं उठणार नाही. अगं काय झालं आणि तुझ्या हाताला लागलं काय? कर्म माझं. रगात बघ की, थांब हळद भरते. नग का? पाटलांना बघाय असू देत. अगं कुणी मारलं? दुसरं कोण मारतय? तिनं पदरानं तोंडावरचा घाम पुसला. दाल्ला? होय. काय झालं? झालं काहीतरी. अगं सवन बोल की. तेवढ्यात कोणतरी पाण्याचा तांब्या घेऊन आलं. हं, चुळभर तोंडावरनं हात फिरवू. नग मला. अगं असं का? तसंच. तेवढ्यात पाटलांचं पायतान वाजलं. सगळी चिडचुप्प झाली. काय हाय ग? त्याने आपल्या बायकोला विचारलं. रकुमा आली या. येऊ दे की मग. पण ती काय म्हणते या बघा.
तिचा आणि काय? पाटील, माझं तुम्ही नांदणं लावणार हायसा का नाहाय? रखमा कडाडून बोलली. अगं मी तुझं नांदणं लावणारा कोण? फेटा खुंटीला अडकिवीत पाटलाने म्हटलं. त्या भाड्याला जरा दम द्या की, लगेच सळा येतो या. हे बघ रखमा, तू जरा शांत हो. तिला पाणी द्या ग. अहो लई मारलंय तिला, पायावर हातावर लई लागलंय. रानू, आधी तिला उनऊन पाणी द्या हातपाय धुयाला. मी तुझं नांदणं लावलं म्हणजे झालं का नाही? उगाच समजूत घालू नका. खरं नांदणं लावणार हायसा काय? अगं अगदी खरं. बघ त्याचा मी कसा काटा काढतो ते. पण माझं ऐकलं पाहिजेस. ऐकते सांगा. आधी तू हातपाय धु, कुठं लागलंय त्यावर औषध लाव. फौजदारी करा भाड्यावर. आता काय सांगितलं तुला? तेवढ्यात पाटलीनबाई तिला हाताला धरून उठवू लागली. पुरीनो, पाणी आणा ग उनवून चांगलं, आणि बाहेर पाटलासनी बी द्या. रानूबाई, मला पाणी न ग, मी ह्या उंबऱ्यावरनं उठणारच नाही. रखमा इरलाच पडली. मग पाटील तिच्याजवळ गेले. तिनं सगळी कहाणी सविस्तर सांगितली. हे बघ, तू असं कर, माहेरला जायचं बियाचं नाव काढू नकोस. दाल्याच्यातच राहा, कुणाला काय म्हणायचं नाही. तिथं गोट्यात मसरांचं शान काढ, धारा काढ, मसरं चारायने वैरण आण, रानातली सगळी कामं खचून कर. पाटील, आणि त्यो सवतीला घेऊन बसू द्या होई. रखमा, मी सांगतोय ते ऐक. तुझं कल्याण होतंय का नाही बघ. ही जादू आहे कंची ती मी सांगणार नाही. तू माझ्याकडे हसत येशील. बरं करते तसं. आणि मग पाटलीनबाईने तिला मागल्या दाराला नेलं. हातपाय धुवायला ऊन ऊन पाणी दिलं. बाहेर पाटलासनी पण ऊन पाणी दिलं. पाटील पहाटेच उठले. अंघोळ पाणी झालं. तक्क्याला टेकून ते पान खात बसले होते. पाहुणीनंही सगळं आवरलं. चलू का अक्का? ती पाटलीनबाईला म्हणाली. अगं आलीस तशी थांब 4 दिवस. नग. का ग? जाते की. बाहेर पाटलाच नाही तरी चार. दोघीही बाहेर आल्या. दाराआड उभं राहून पाटलीनबाई म्हणाल्या, अहो रकमा काय म्हणते या बघा.
आणि काय म्हणते या? पाटलांनी कात तोंडात टाकला. तसं नव्ह, ती जातो म्हणतीया. मी म्हटलं आलीस तसं 4 दिवस राहा. असा आग्रह करून तिच्या नांदण्याचं चांदणं करू नका, तिला जाऊ द्या. आणि मग पाटील उठले. पलीकडे शिंग्याच्या महादूला बोलावलं. तो तसाच अंगातल्या कुर्त्यावरच आला, शिंडीला पिळीत. अरे महादू, कापड दुकानात जा, एक लुगडं चांगलं आण, खऱ्यातली चुळी आण. उभय पाटील. आणि महादू आपल्या घरात शिरला. पैरण घातली, चप्पल पायात सरकावलं आणि वाड्या पडून निघाला. लवकर ये. पाटील दरवाजातच उभे होते. उभय. तोच पाहुणी पुन्हा तिथं आली. जेवल्याशिवाय कुठं जातीस? पाटील. सांगितल्यालं लक्षात ठेव, तिथंच राहायचं. मुलकर्णीगत काम करायला लागलं तरी चालेल, साध्यात वागायचं. माहेरला तर अजिबात जाऊ नकस. सगळ्याबर गोड बोल, सवत म्हणून कशावरती हक्क दावू नकोस. सवतीबर नीट वाग. माझं हे ऐक, एका दांडक्यात सळा केला असता, पण अशा कामात असलं चांगलं नाही, त्याचा काय उपयोग नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. नाही नाही, तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही जात. आंबे मोहराचा पांढरा भात केला होता. जेवण तयार झालं. पाहुणीला जेवण वाढलं. तुम्ही? तिनं पाटलीनबाईला विचारलं. पाटील जेवलं की आम्ही. आणि ती जेवाय बसली. तिचं जेवण झालं. मग पाटलीनबाईंनी चांदीच्या ताटात हळद कुंकू घेतलं, नारळ, पानाचा विडा आणि साडी ठेवली. पाटलीनबाई, काय चाललंय? मी आली आहे कशासाठी आणि तुमचं चाललंय काय? अगं चुळी पातळ खण नारळ शुभ असतंय. तुझं नांदणं आता लागतंय का नाही बघ. बाहेर गोविंद पाटील तंबाखूची चिमट दाढीला सरकावून म्हणाले. खरं रकमा? होय, बघ तरी. हा गोविंद पाटील जे सांगतो ते खरं झालंच पाहिजे. फक्त मी सांगतोय ते ध्यानात ठेवून कर सगळं. मग रखमा लुगडं नेसली. चुळीचा खण नारळ पाटलीनबाईने ओट्यात घातला. ती उठली, बाहेर जाऊन पाटलांच्या पाया पडली.
पोरगा होऊन देत. आता कशाचा पोरगा आणि पोरगी? तू बेलाशक जा, बाहेरला सुटायचं नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. नाही नाही, तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही. आणि ती नव्या कोऱ्या लुगड्याचा पदर सावरीत आत गेली. नव्या लुगडाचा उग्र वास सर्वत्र दरवाळला. पाटलीनबाईंच्या ती पाया पडू लागली. अगं माझ्या कशाला पडते? तू मला ननंद लागतीयास. नंदचा मान मोठा का माझा? धरा. आणि नको म्हणत असताना रखमा पाटलीनबाईच्या पाया पडलीच. पाटलीनबाई बाहेर आली. महादूला पाठवा घालवत, ती एकटी कुठं जाईल? मग मगाशी सांगायचं नाही होई. गोविंद पाटील आणि पाटील पानाचा तोबरा दाढीला तसाच धरून बाहेर गेले. पलीकडे जाऊन महादाला हाक मारली. अरे महादा. काय हो पाटील? महादू सोप्याला उन्हाला बसून चहा पित होता. या पाटील, चहा पिऊया. चहा मग पी, रकमाला तेवढं कनेगावला घालवून ये. आलो आलो. महादानं गडबडीत चहा संपवला. कुंटीवरचा पांढरा धोट शर्ट अंगावर चढिवला. कोशा फेटा गुंडाळला आणि डुईचा फेटा नीट करीत तो पायात पायतान सरकवून झपाट्यानं बाहेर आला. जाऊ का? हं, जावा. माधू पुढं झाला. रखमा निघाली. पाटलीनबाईच्या गळा पडून रडू लागली. अगं रडाय काय झालं? काय झालं तर सांग. ती डोळं पुशीत बाहेर पडली. पाटील. तिला हुंदकाच आला. हां, रडू नकोस, चूळभर आणि हसऱ्या चेहऱ्यानं बाहेर पड. पाटलीनबाईनं तांबे आणला, हातात साखर ठेवली. महादू आणि रखमा बाहेर पडली. सगळं गाव टकामका बघत होतं. पाटील महादूला म्हणाल, तू घरात जाऊ नकोस, बाहेरूनच ये, नाहीतर तिथली लांडगीन तुला फाडून खाईल. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.